रामनवमी निमित्त आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुठल्याही प्रकारची डाळ न वापरता केलेलं पुरण. अतिशय वेगळ्या पद्धतीचं पुरण आहे हे. सावजी ट्रेडिशनल रेसिपी आहे. चला तर मग कृती करू. रत्नाळ घेतले, 1 किलो रत्नाळ. आम्ही याला कंद म्हणतो, नागपूरकडे याला कंद म्हणतात. हे स्वीट पोटॅटो आहे. आपण हे उकडून घेऊया, बॉईल करून घेऊ. 1 किलो रत्नाळ उकडून घेतले. आता एका भांड्यात 1 शेर कणिक घेतली, 1 ग्लास कणिक, गव्हाचं पीठ घेतलं, मीठ घातलं आणि हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलं. हे बघा, ह्या प्रकारे मळून घेतलं. हे पीठ आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपलं पीठ मळून झालं आहे. आपण आता अर्धा तास रेस्ट देऊ त्या पिठाला, मळलेल्या पिठाला. आता आपण दुसरी तयारी करू. आपले रत्नाळाचे साल आपण काढून घेऊ. उकडून झाले आहे, पूर्ण शिजलेले आहे. आता त्याचे साल काढून घेऊ. साल काढून घेतले, पूर्ण पाणी निथळून घेतलं. हे बघा, ह्या प्रकारे आता आपले साल काढून झाले आहे. हे बघा, पूर्ण रत्नाळ आपण साल पूर्ण काढून घेतले आणि कुचकरून घेतलं, छानपैकी मॅश करून घेतलं. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. 1 ग्लास साखर घातली.
1 किलो रताळाला 1 ग्लास साखर लागते. छान कुचकरून घेतलं, मॅश करून घेतलं साखर घातल्यानंतर. हे बघा असं झालं आहे आपलं. वेलची घातली, वेलची पावडर घातलं आणि खोबरं किस घातलं आणि छान मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं. आता आपण अर्धा तासानंतर छानपैकी आणखी मळून घेणार आहोत कणिक. हे बघा आता तेल घालू त्यात आणि तेलाने पण मळून घेऊ. छान सॉफ्ट झाला आहे आपला डो. हे बघा ह्या प्रकारे सॉफ्ट डो पाहिजे आपल्याला. ही सावजी लोकांची ट्रेडिशनल रेसिपी आहे. आता आपण याची पोळी लाटून घेऊ, चपाती लाटून घेऊ. एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा एकदम पातळ लाटून घेतली आणि आता त्यात ते सारण भरू. रताळ्याचं सारण भरलं आणि हाताने थापून घेतलं. हे बघा ह्या प्रकारे. आता बटर घातलं ताव्यावर. बटरमध्ये खूप छान टेस्टी लागते ही पुरणाची पोळी. आता ह्याच प्रकारे आपण दुसरी पोळी लाटून घेऊ. वरून पण बटर घातलं, दुसरी पोळी लाटून घेतली. हे बघा एकदम पातळ लाटायची आहे आपल्याला. एक बाजू झाली, आता आपण पलटवून घेतलं. छानपैकी खरपूस भाजून घेऊ बटरमध्ये. आपली दुसरी पण पोळी लाटून झाली, त्याच्यात पण आपण सारण भरून घेऊ.
हे बघा ह्या प्रकारे, आणि हाताने पसरवून घेतलं. हे बघा छान झाली आहे आपली पोळी, छान कलर आला आहे, छान ब्राऊन स्पॉट आले आहे त्या पोळीवर. आता काढून घेतली, दोन्ही बाजून झाली. आता त्याच प्रकारे दुसरी पोळी भाजून घेऊ बटर घालून. हे बघा बटर भरपूर घाला. आता तिसरी पोळी करून घेऊ. तिसरी पोळी करून घेतली. वाव, मस्त छान ब्राऊन स्पॉट आले आहे आणि छान खरबूज भाजणं झाली आहे. तुम्ही तुपात पण करू शकता, तुपात पण छान लागते. दोन पोळ्या झाल्या आहे आपल्या. आता तिसरी पोळी घालू ताव्यावर. वाव, मस्त, खायला खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते ही. अतिशय वेगळ्या प्रकारची पोळी आहे. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं पुरण खाल्लं असेल असं पण करून बघा, खूप छान लागते. आपल्या पोळी तयार आहे पुरणाची, रताळ्याचं पुरण तयार आहे. हे बघा किती छान दिसत आहे, खूप छान, रेडी टू सर्व. तुम्ही पण करून बघा. हे बघा किती छान दिसत आहे आपल्या पोळ्या. तुम्ही पण अशा प्रकारचं पुरण करून बघा.